डॉक्टर, आतापर्यंत माझा प्रकाश कोमातून बाहेर का नाही आला?
हे बघा, त्याच्या मेंदूच्या मागच्या भागाला गंभीर जखम झाली आहे व त्याच्या मेंदूतील श्वसनाचे केंद्र बंद झाले आहे. आता तो आणि आम्हाला त्याला मृत घोषित करावे लागेल.
काय काय बोलताय डॉक्टर तुम्ही? मला तर काहीच समजत नाहीये. आता मी काय करू?
हे बघा, आता काय करा करता येऊ शकते ते समाजसेविका सांगतील, ते येतच असतील. हे बघा, जेव्हा एखादा मनुष्य मेंदूमृत होतो तेव्हा त्याच्या शरीरातील इतर अवयव काही तासांसाठी चांगले असतात.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण पंढरीच्या वारीमध्ये आहोत. असं म्हटलं जातं की शहरीकरण वाढत चाललंय आणि शहरातली उंच उंच इमारतीतली माणसं कधी गावाकडच्या वारीतल्या माणसांसोबत येत नाही, परंतु मुंबईमधली दोस्त मुंबई नावाची संस्था मुंबईवरून इथं येत वारकऱ्यांची दोस्त झालेली आहे आणि आज ते जनजागृती करत इथल्या कित्येक वारकऱ्यांची आरोग्य साथी बनलेली आहे. आरोग्याची वारी हे सध्या साजरी करत आहेत आणि त्याचबरोबर अवयवदानाचा आणि आरोग्याच्या संदर्भातला हा अत्यंत उत्तम असा उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. त्याच संदर्भानं आपण आज या टीमशी चर्चा करणार आहोत. आपल्याला त्यातील डॉक्टर साहेबांशी आपण चर्चा करणार आहोत. डॉक्टर साहेब, काय सांगाल की कशा पद्धतीचा हा उपक्रम आहे, कसा सुरू झाला आणि कशी वाटचाल सुरू आहे?
अवयवदान ही काळाची गरज आहे. दोन हजार दहामध्ये मी के एम रुग्णालयात काम करत असताना मला लक्षात आलं की आपल्याकडे जनजागृती नसल्यामुळे अवयवदान शक्य असताना ते केलं जात नाही. आणि मग याच्यावर काय करायचं, तर स्पेनच्या तज्ज्ञांसोबत जी चर्चा झाली त्याच्यामधून मला लक्षात आलं की अवयवदान ही चळवळ एक लोक चळवळ बनली पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये पंढरपूरची वारी ही एक अशी घटना आहे की ज्याच्यामध्ये आपण मोठी लोक चळवळ उभी करू शकतो. त्यामुळे दोन हजार पंधरापासून प्रबोधनाची ही अवयवदान दिंडी या नावानं आम्ही चालू केली. आणि त्यानंतर काही वर्षांना आम्हाला लक्षात आलं की आरोग्यसेवा सोबत दिली तर अवयवदानाचा संदेश सहजगत्या देता येतो. त्यामुळं आरोग्यसेवा आणि अवयवदान ह्या दोन गोष्टी एकत्रितपणे करत आम्ही वारकऱ्यांना अवयव से आरोग्यसेवा देतो आणि त्यासोबत चरणसेवा देतो आणि त्यासोबत अवयवदानाचा संदेश पथनाट्य, भारूड, भजन इत्यादी वेगवेगळ्या माध्यमातून देतो. तर गेल्या दहा वर्षापासून हा उपक्रम चालू आहे आणि तो यशस्वी होताना दिसत आहे.
वारकऱ्यांच्या काय भावना असतात आणि असे काही क्षण आहेत का जे तुम्ही आम्हाला सांगू शकाल की वारकऱ्यांकडून ते एक देणगी आहे, जसं समजा की आयुष्यात विसरणार नाही का?
वारकरी बऱ्याच वेळेस असं होतं की वारकरी म्हणतात की हे आमच्या संतांनी तर अगोदरच सांगितलेलं आहे, तुम्ही काय म्हणतात? म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे की ऐसे करावे दान जे मुक्तीचे साधन, असं ते सांगतात, वारकरी आम्हाला सांगतात. आणि मग असं मुक्तीचं साधन कुठलं, तर अवयवदान हे मुक्तीचं साधन आहे. म्हणजे हे वारकऱ्यांकडून मला शिकायला भेटलं की बाराव्या शतकात माऊलींनी सांगितलेलं आहे आणि तो संदेश आजच्या काळाच्या गरजेचा आहे. तर असे खूप काही क्षण आहेत जिथं वारकरी स्वतः येऊन म्हणतात की आमचं पूर्ण शरीर घेऊन टाका, तुम्हाला जे काय हवंय ते घ्या, आम्ही अवयवदान करण्यासाठी तयार आहोत. तर हे खूप छान अनुभव वारीमध्ये भेटतात आणि त्यामुळं दरवर्षी इथे यावं वाटतं आणि सेवेचेही अनुभव खूप छान भेटतात.
त्यामुळे या वारीमध्ये दरवर्षी आम्ही आमची टीम, पन्नास जणांची टीम असते, ती या वारीमध्ये सहभागी होते आणि खरोखरच आपण म्हणल्याप्रमाणे ही दोस्त मुंबई आता वारकऱ्यांची दोस्त झाली आहे.
अगदीच हे वारकऱ्यांची दोस्त असणारी दोस्त मुंबई आहे. तुम्ही या सगळ्याच्या प्रसाराचं काम करताय, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत, काय अनुभव येत आहेत या दरम्यान?
याच्यामध्ये आम्ही ऑर्गन डोनेशनचा आपण गव्हर्नमेंटने नोटोसोटो एक वेबसाईट ओपन केली आहे. त्याच्यामध्ये त्यांना आपण पूर्ण एक गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट त्यांना देत आहे, लग त्यांना लगेच आपण सर्टिफिकेट देतो. तर त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण तीनशे लोकांचा आपण प्लेस सर्टिफिकेट भरून घेतलं आहे आणि ते आपल्याकडे एक रेकॉर्ड पण आहे पूर्ण. याच्यामध्ये एक वारकऱ्यांमध्ये एक अवयवदानबद्दल जनजागृती आणि मोठ्या प्रमाणात होत आहे.
अगदीच ही सगळी जनजागृती होते, तुम्ही काम करत चाललाय. या सगळ्यामध्ये वारकऱ्यांना तू काय सांगशील की नेमकं कशा पद्धतीनं जगलं पाहिजे, काय वागलं पाहिजे आणि तुम्ही काय सल्ला द्याल?
आम्ही सांगितलं पाहिजे अवयवदान हे जान अवयवदान हे करणे गरज गरज आहे आणि बस.
अगदीच अवयवदानाची ही चळवळ सुरू आहे आणि याच अवयवदानाच्या चळवळीमध्ये जागृतीचं काम करणाऱ्या काही या ठिकाणी माझ्या बहिणी आहेत, मी त्यांना विचारू इच्छितो की कसा अनुभव, काय वाटतं हे सगळं करताना?
खूप छान वाटते इकडे येऊन. माझं हे दुसरा वर्ष आहे वारी करताना. खूप छान अनुभव आहे, म्हणजे वारकऱ्यांना सेवा करायला मस्त वाटतं.
अगदीच हे वारकऱ्यांचं आयुष्य चकचकीत करण्यासाठी तुम्ही आलाय आणि पुढे जाऊन तुम्ही अशा चकचकीत रस्त्यांमधून फिराल तेव्हा मुंबईमधल्या त्या सगळ्या रस्त्यांवरती हे आठवेल तेव्हा काय वाटेल?
तेव्हा म्हणजे इकडची कमी आणि इकडचे जे पॉझिटिव्हिटी वातावरण आहे, वारकऱ्यांचे जे आम्हाला सांगणं म्हणजे काही गोष्टी आहेत जे आम्हाला त्यांच्याकडून शिकायला भेटतात, काही गोष्टी आहेत जे आम्ही त्यांना सांगतो. पण हे आम्ही जे कार्य चालू केलं आहे ना ते बऱ्याचशामध्ये पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा त्यांच्याकडून आलेला आहे. आणि हे जे आम्ही करतोय, कंटिन्यू करतोय, जे चालू आहे वारकऱ्यांचे जे त्याच्याबद्दल म्हणणं आहे ते आम्हाला कळतं की आम्ही जे अवेअरनेस करतोय ते त्यांच्यापर्यंत पोहोचतंय आणि ते त्यांना पटतंय. आधी आमचा मेन मोटो काय होता की ग्रामीण भागातील लोकांना कळलं पाहिजे की नक्की अवयवदान काय आहे, किंवा मग ते मृत्यू पश्चात करतात, मृत्यू आधी करतात किंवा कधी करतात, त्याची प्रोसेस काय असते, ह्या बऱ्याचशा गोष्टी ह्या त्यांना माहीत नव्हत्या. मग ह्या आमचा एवढाच आहे की हे त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे की नक्की काय आहे, त्याचा आम्ही प्रयत्न करतोय, पुरेपूर प्रयत्न करत राहू. आणि.
हे दान करायला शिकवते ती वारी असते, संत परंपरेनं दान करायला शिकवलं. आता पांडुरंगाजवळ जाल तेव्हा काहीतरी मागणं असेल, सगळ्याच वेळी दान असतं अशातलं, पण काहीतरी मागणं असेल तर काय मागणं असेल तुमचं?
आमचं इतकंच मागणं असेल की आम्ही जे संकल्प करून आलो आहोत ते आम्ही आमच्या सगळ्या वारकऱ्यांना ग्रामीण भागात पोहोचावं आणि आम्ही पोहोचवलं, पण आमच्यानंतर बाकीच्यांनी पण हे पुढे चालू ठेवावं असंच आमचं म्हणणं आहे.
अगदीच मी शेवटी डॉक्टर साहेबांकडे येतोय. पुढल्या वेळेस तुम्ही याल तेव्हा या सगळ्या वारीच्या पालखी सोहळ्याकडून किंवा या सगळ्या जी महत्वाची माणसं आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील तुमच्या?
कीर्तनकार, प्रवचनकार यांना मी फक्त एवढी विनंती करत असतो की तुमच्या कीर्तनातून आणि प्रवचनातून पाच मिनिटाचा वेळ अवयवदान या विषयावरती बोलण्यासाठी द्या, कारण तुमचं जनतेशी नातं जुळलेलं आहे. जनता किंवा लोक तुम्हाला जास्त मानतात, जास्त ऐकतात. त्यामुळं तुम्ही जर थोडंसं जरी याबद्दल बोलले तर खूप पॉझिटिव्ह बदल आपल्याला बघायला भेटतील आणि ज्यांना गरजू रुग्ण आहेत, हजारो रुग्ण आज अवयवांच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांना अवयव भेटतील.
अगदी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ही लोकचळवळ या ठिकाणी सुरू आहे आणि वारी म्हणजे महाराष्ट्राची लोकयात्रा आहे. लोकयात्रेमध्ये लोकचळवळ अत्यंत सुंदर पद्धतीने सुरू आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Baramati.